नमस्कार मंडळी, Life and Spice With Vrushaliमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक मस्तपैकी कोल्हापुरी स्टाईलचा नाश्ता बघणार आहोत. कोल्हापुरी स्टाईल झणझणीत आणि चमचमीत असा कटवडा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण इथं कढईमध्ये तेल घ्यायचं आहे. आपण आधी वड्यासाठी भाजी बनवून घ्यायची आहे बटाट्याची. तर दोन चमचे तेल घ्यायचं आहे कढईत. बटाट्याची भाजी जास्त तिखट करू नका, कारण आपण जो रस्सा करणार आहे, जो कटवड्यासाठी जो मेन कटाची जी आमटी लागते ती तिखट असते, झणझणीत असते. त्यामुळं बटाट्याची भाजी जी आहे वड्यासाठी ती जास्त तिखट करू नका, मीडियम स्पायसी असू देत. तेल गरम झालं की मोहरी टाकायची, एक चमचा मोहरी, एक चमचा जिरं. मस्तपैकी व्यवस्थित तडतडली की थोडेसे धने टाकायचे. धन्याने ना वड्याला खूप छान टेस्ट येते. तुमच्याकडे बडीशेप असली तर थोडीशी हलकीशी अशी ठेचलेली बडीशेपसुद्धा टाकू शकता, छान लागते मस्तपैकी. त्यानंतर आपण आलं, लसूण आणि हिरवी मिरचीचं कुटलेलं वाटण टाकलेलं आहे, बारीक केलेलं. ते व्यवस्थित तेलात परतून घ्यायचं. थोडीशी कढीपत्त्याची पानं टाकायची चार पाच, थोडासा हिंग टाकायचा आहे. आपण हळदसुद्धा टाकायची इथं. व्यवस्थित सगळं तेलात परतून घ्यायचं आहे. आणि उकडून घेतलेले तीन बटाटे आहेत इथं मीडियम साईजचे, ते स्मॅश केलेत मी. ते आता व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे, सगळं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपण सगळं मिक्स करून घेतलं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. व्यवस्थित सगळं एकदम लो फ्लेमवरती हे परतून घ्यायचं आहे. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. व्यवस्थित सगळं एकसारखं मिक्स करायचं आहे.
आता आपण इथं रस्स्यासाठी वाटणाची तयारी करूया. तोपर्यंत हे मिश्रण गार करायला ठेवायचं. तवा घेतलेला आहे, त्याच्यावरती एक छोटा कांदा चिरलेला घेतला आहे, तो परतून घ्यायचा आहे तव्यावर. व्यवस्थित खरपूस भाजून घ्यायचा. खिसलेलं वाळलं खोबरं घेतलं आहे मी. वाटण जास्त करायचं नाही, आपल्याला पातळ रस्सा हवा आहे. खोबरंही चांगलं खरपूस भाजून घ्यायचं. तीळ घेतला एक चमचा, चार पाच लसणाच्या कुड्या घेतल्यात आणि एक थोडंसं आलं घेतलं आहे, ते सुद्धा व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आणि एक चमचा जिरं, सगळं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे तव्यावर. हे सुद्धा गार करायला ठेवायचं आहे. हे गार झालं की आपण ह्याच्यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची आणि हे मिश्रण वाटून घ्यायचं. चला मग आता आपण रस्सा करून घेऊ. पातेलं घेतले, त्याच्यामध्ये तीन चमचे तेल टाका. तेल जरा जास्त टाकायचं कारण ह्याला कट येणं खूप महत्त्वाचं आहे, कारण नावच या रेसिपीचं कटवडा आहे. दोन ते तीन चमचे तेल घेतलं. त्यानंतर तमालपत्र टाकलेले आहेत मी दोन, तुम्ही नाही टाकलं तरी चालेल, ऑप्शनल आहे. त्यानंतर जे वाटलेलं वाटण आहे ते आपण ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. हे मिश्रण सगळं व्यवस्थित तेलात परतायचं आहे. एकदम लो फ्लेमवरती करायचं आहे, याला मीडियम किंवा हाय फ्लेमवर भाजायचं नाही, कारण मसाल्याचा व्यवस्थित सगळा कच्चापणा गेला पाहिजे, व्यवस्थित भाजला गेला पाहिजे मसाला. तेल सुटेपर्यंत मसाला भाजायचा आहे. व्यवस्थित असं तेल सुटायला लागलं आहे आता, बघू शकताय मसाल्याच्या वरती तेल यायला लागलेलं आहे. त्याच्यामध्ये आपला कोल्हापुरी कांदा लसूण मसाला आहे, जो एकदम झणझणीत तर्रीदार असतो, छान असतो तो चवीला, त्याच्यामुळेच तर्री व्यवस्थित छान अशी एकदम तिखट लाल चरचरीत येते. बाकीचा कुठलाच मसाला आपण टाकायचा नाही आहे, फक्त कोल्हापुरी कांदा लसूण मसाला टाकायचा आहे दोन चमचे. तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता. मीठ टाकायचं आहे चवीनुसार. व्यवस्थित सगळं परतून घ्यायचं आहे आणि ह्या मसाल्याला पुन्हा आपण तेल सुटे पण व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे, कारण आपण त्याच्यामध्ये आता चटणी म्हणजेच कोल्हापुरी कांदा लसूण मसाला टाकलेला आहे.
बघा आता मसाल्यावरती सगळं तेल यायला सुरुवात झाली आहे. त्याच्यामध्ये आपण कोमट पाणी घालायचं आहे. गार पाणी घालू नका, कोमट पाणी घाला, म्हणजेच थोडं गरम असतं तसं. आणि सगळं व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. आणि आता रश्श्याला उकळी यायसाठी गॅस थोडासा वाढवायचा आहे. बघा आता उकळी येईल तशी तर्री सगळी वरती येत आहे. ही तर्रीच मेन ह्या कटवड्याची स्पेशालिटी आहे, कारण नावच या रेसिपीचं कटवडा आहे, त्यामुळे या रश्श्याला कट येणं महत्त्वाचं आहे. कोथिंबीर टाकायची बारीक चिरलेली आणि मस्तपैकी हा रस्सा उकळून द्यायचा आहे. तोपर्यंत आपण इकडे वडे तळून घेऊ, तोपर्यंत रस्सा उकळेल. बेसन पीठ घेतलेलं एक वाटी, चवीनुसार मीठ, चिमूटभर हळद. ह्याच्यामध्ये सोडा किंवा गरम तेल वगैरे काही टाकायची गरज नाही. एवढं सिंपल बॅटर आपल्याला बनवायचं आहे. जास्त घट्ट नाही, जास्त पातळ नाही, मीडियम कन्सिस्टन्सीचं आपल्याला हे बॅटर बनवायचं आहे. तेल इकडे गरम झालेलं आहे. इकडे वडे पण आपण गोल आकारात करून घेतलेले आहेत, व्यवस्थित शेप देऊन. जास्त मोठा वडा करायचा नाही आणि गोलही करायचा नाही, थोडासा चपटा असा पाहिजे. बॅटरमध्ये बुडवून आपण वडा तळून घ्यायचा आहे. जास्त हाय फ्लेमवरती वडा तळू नका. तर अशा प्रकारे आपले वडे तळून तयार आहेत. तसेच आपली कट वड्याची रेसिपी ही पूर्णपणे तयार आहे. मी इथे जी बटाटा वड्यासोबत चटणी भेटते तीसुद्धा बनवलेली आहे. मस्तपैकी हिरवी मिरची तळलेली आहे आणि कट आलेला रस्सा आणि त्याच्यामध्ये वडा, वा, तोंडाला अगदी पाणी सुटण्यासारखी रेसिपी आहे. खाल्ल्यावरती तर एकच नंबर. तुम्ही बघू शकता एकदम चरचरीत, एकदम अशी तर्री एकदम अशी जोरात आली आहे ना, मस्तच. तुम्ही खरंच एकदा ही रेसिपी ट्राय करून बघा, खूप छान वाटते. तुम्ही वडापाव विसरून जाताल ह्या कटवड्यासमोर, इतकं छान लागतो. तर रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.